T T M M म्हणजेच तुझं तू माझं मी, ही पद्धत तुम्हाला चांगलीच माहिती आहे. आता हेच टी टी एम एम महायुतीमध्ये सुरू आहे. तुम्ही म्हणाल कसं? फडणवीस, पवार, शिंदेंनी राज्यात दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार स्थापन केलं, तेही एकत्र निवडणुका लढवून. तिन्ही पक्ष एकत्र सरकार चालवत आहेत. कॉमन मॅनची तीन चाकी रिक्षा किंवा ट्रिपल इंजिन म्हणून राज्याचा कारभार करतायत. मग टी टी एम एम कसं, तेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पहिल्या टर्म नंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार, शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांनी पुन्हा एकदा राज्यात महायुतीचं सरकार आणण्यात यश मिळवलं. त्यात मोठा भाऊ ठरलं भाजप. तसं पाहिलं तर भाजपनं एकट्यानं बहुमताचा आकडा गाठलाय. त्यामुळे मुख्यमंत्री पदासह अनेक महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवण्यात भाजपला यश मिळालं. पण यामुळे माजी मुख्यमंत्री राहिलेले Eknath Shinde प्रचंड नाराज आहेत. त्यामागची कारणं पाहायची तर एकतर मुख्यमंत्रीपद केलं, त्यानंतर कॉम्प्रोमाइज म्हणून तोंडानं मागूनही ना अर्थ खातं मिळालं ना गृह खातं, आणि पालकमंत्रीपदाचा सावळा गोंधळ तर अजूनही सुरूच आहे. त्यात आपत्ती व्यवस्थापन समिती, त्यात शिंदे चांगलेच माहीर आहेत, त्यातही फडणवीसांनी शिंदेंचाच पत्ता कट केला. या आणि अशा अनेक कारणांमुळे शिंदे भाजपच्या कारभारावरती प्रचंड नाराज आहे. या गोष्टींमुळे फडणवीस शिंदेमध्ये सगळं सुरळीत नाही, संघर्ष सुरू आहे अशी चर्चा सुरू झाली. आणि यातच आता कुंभमेळ्याचा योगी होण्यासाठी फडणवीस शिंदेंचा आटापिटा सुरू झालाय. त्याचं झालं असं की गेल्या टर्मला शिंदेंचे आमदार दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री होते, पण यंदा पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची वर्णी लागली. यामागचं कारण महाजनांच्या म्हणण्यानुसार होतं Kumbhamela. गिरीश महाजन म्हणाले, दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या काळात Kumbhamela होता, त्यावेळी मी पालकमंत्री आणि Kumbhamela मंत्री होतो. सरकार पुन्हा आलं तेव्हा मीच सांगितलं की दादा भुसेंना करा, मग त्यांना पालकमंत्रीपद केलं होतं. पण आता पुन्हा दीड दोन वर्षांनी Kumbhamela आलेला आहे. मी कुंभमेळ्यामध्ये मंत्री राहिलोय आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणाले आणि मीही आग्रह केला की सगळं सुरळीत करायचं असेल तर पालकमंत्री मलाच ठेवा. कुंभमेळ्याचं मोठं चॅलेंज आहे, गेल्या वेळेपेक्षा यावेळी दुप्पट संख्येने भाविकांची गर्दी होईल अशी अपेक्षा आहे. गेल्या वेळी स्वच्छ सुंदर Kumbhamela आपण आयोजित केला होता, यावेळेला तशीच परिस्थिती राहिली तर आपलं काम अधिक सोयीचं होईल म्हणून पालकमंत्रीपदाची मागणी गिरीश महाजनांनी केल्याचं बोललं गेलं. पण आपल्याला पालकमंत्रीपद डावलल्यानं दादा भुसे मात्र प्रचंड नाराज होते. आपल्या नेत्याला डावलल्यानं शिंदेंनी सुद्धा फडणवीसांच्या मागे तगादा लावला आणि यातूनच नाशिकच्या पालकमंत्री पदावरती स्टे आणला गेला. पण आता महाजनांच्या म्हणण्यानुसार यंदा जो पालकमंत्री तो कुंभमेळ्याचं नेतृत्व करणार. आता तसं पाहिलं तर शिवसेना आणि भाजप दोन्ही हिंदुत्ववादी पक्ष, त्यामुळे Kumbhamela हा अनेक अर्थानं महत्त्वाचा आहे. भविष्यातील निवडणुकांमध्ये हिंदू मतांसाठी याचा फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे हिंदू मतं हिंदुत्वाच्या रेसमध्ये आपण कसे आघाडीवरती आहोत हे दाखवून देण्याचा दोन्ही गटाकडून प्रयत्न सुरू आहे. आता भलेही कुंभमेळ्यावरून मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांचं नाव फ्रंटला येईल, पण नियोजन विषय असतो नियोजनाचा आणि त्यातच नावलौकिक मिळवण्यासाठी श्रेयवादासाठी ही सगळी धडपड सुरू आहे. त्यातच मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी दोन दिवसांपूर्वी कुंभमेळ्यासाठी आढावा बैठक बोलावली होती. यावेळी शिंदेंना देखील निमंत्रण होतं, परंतु या बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde गैरहजर राहिले. पण नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम असताना Eknath Shinde आता नाशिक दौऱ्यावरती आहे.
आभार सभेच्या निमित्तानं शिवसेना नाशिकमध्ये शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि यातच स्वतंत्र कुंभमेळ्यासाठी आढावा बैठक देखील शिंदेंनी बोलावली आहे. या बैठकीला शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. Dada Bhuse देखील आवर्जून या बैठकीमध्ये असणार आहे. तसेच नाशिक महापालिका, जिल्हा परिषद, नाशिक महानगर विकास प्राधिकरण अशा विविध यंत्रणांना देखील बोलावण्यात धाडले. बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व आमदारांना देखील निमंत्रण आहे, पण या बैठकीला महाजनांना निमंत्रण नाही अशी चर्चा सुरू झाली आणि भाजपा शिवसेनेमध्ये आलबेल नाही हे पुन्हा एकदा दिसून आलं. आता महाजनांनी या चर्चांवरती पडदा टाकायचा म्हणून शिंदेंच्या बैठकीला निमंत्रण होतं असं सांगितलं, पण मला वेळ नाही म्हणून शिंदेंच्या बैठकीला गेलो नाही असं स्पष्टीकरण दिलं. पण प्रत्येक नेत्याच्या बैठकीला गेलोच पाहिजे असंही काही नाही हे देखील महाजन बोलून गेले. आता तसं पाहिलं तर महाजनांनी देखील काही दिवसांपूर्वी बैठक घेतली होती, ज्याला दादा भुसेंनी दांडी मारली होती. याच कारणामुळे कुंभमेळ्याचं फुटेज घेण्यासाठी प्रत्येकजण वेगवेगळी सभा घेते. आपलं नियोजन कशा पद्धतीने वेगळं आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयोग केला जातोय. पण महायुतीतल्या या भांडणामुळे पालकमंत्रीपदी अभावी नाशिकच्या विकास कामांना मात्र ब्रेक लागलाय आणि याकडे नेते मंडळींचं दुर्लक्ष होतंय. आता नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटणार आणि कुंभमेळ्याचं योगी कोण होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी नाशिकमधील या संपूर्ण घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.